हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा ब्लॉग घेऊन परत एकदा तुमच्यासाठी आलेले, अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि आज सगळ्यात पहिले मी आयब्रो करणार आहे. आयब्रो माझे खूप जास्त अशा वाढलेल्या आहेत आणि अडीच ते तीन महिने झाले मी आयब्रो केलेल्या नाहीत. बघा, अडीच तीन महिने झाले करून सुद्धा तरीसुद्धा माझ्या आयब्रो जास्त अशा वाढलेल्या नाहीत. आणि आयब्रो मी कधीही पार्लरमध्ये करत नाही, घरीच करते. तीन ते चार वेळा समजा मी पार्लरमध्ये केल्या असतील आणि तेव्हापासून करत नाही. का करत नाही ते तुम्हाला नंतर समजणार आहे. शिवाय ज्यावेळेस आपण अप्पर लिप करतो ना तेव्हा खूप जास्त त्रास होतो, खूप जास्त असे होठ सुजतात, लाल होतात आणि खूप जास्त आगसुद्धा होते आणि एवढा त्रास नकोच वाटतं करायला आणि करणं तर गरजेचंच पडतं. आणि त्याच्यावर एक मस्त असा साधा सोपा सिंपल असा उपाय आहे माझ्याकडे. काय आहे ते तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. शिवाय तुम्ही त्या उपायाने आयब्रोसुद्धा करू शकताय आणि खरंच खूप छान सुद्धा आयब्रो होतील, पण मी करत नाही. का करत नाही ते सुद्धा तुम्हाला पुढे समजणार आहे. त्याच्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटते. मी दुपारी दररोज बारा वाजता व्हिडिओ टाकते. चला पटकन पहिले आयब्रो करू, करता करता तुम्हाला सगळं काही सांगते मी.
तर आयब्रो करायला सुरुवात केली मी आणि मी कपाटाच्या आरशामध्येच आयब्रो कधी पण बघून करते. जास्त वेळ लागत नाही मला, दहा ते पंधरा मिनटात अप्पर लिप आणि आयब्रो माझे दोन्ही होऊन जातात. पण अप्पर लिपला आता जास्त वेळ लागत नाही. माझ्याकडे एक मस्तपैकी असा उपाय आहे, तो तुम्हाला दाखवणारच आहे, पुढे समजणार आहे तुम्हाला काय आहे आणि काय नाही ती. पण त्याच्या आधी आयब्रो करून घेते. आणि मी पार्लरमध्ये कशासाठी करत नाही, मी दोन ते तीन वेळा समजा मी पार्लरमध्ये आयब्रो केल्या असतील आणि पार्लरमध्ये माझ्या आयब्रोचा बिलकुल व्यवस्थित शेप करत नाही आहेत. एक तर कोपरे वगैरे तर असे निघतात, नाही तर ते कट तरी होतात. आणि सगळ्यात पहिले जेव्हा मी आयब्रो केलं त्यांना पार्लरमध्ये, तर माझ्या आयब्रो जेवढ्या आता दिसतात ना त्याच्यापेक्षा खूप जास्त अशा जाड होत्या आणि त्या पार्लरवालीनं खूप जास्त अशा पातळ आयब्रो केल्या. आता जेवढ्या आहेत ना त्याच्यापेक्षा सुद्धा पातळ केल्या. आणि नंतर मी दोन ते चार महिने समजा आयब्रो न करता एवढ्या आयब्रो माझ्या आता तरी वाट वाचलेल्या आहेत. नाही तर खूप जास्त त्यांनी एकदम अशा लाईनसारख्या बारीक केल्या होत्या आणि ती माझ्या चेहऱ्याला बिलकुल सूट होत नव्हत्या आणि मला बिलकुल आवडत नव्हत्या. तेव्हापासून मी ना पार्लरमध्ये आयब्रो करून जास्त करत नाही. स्वतः मी केलं ना तेव्हाच मला आयब्रो माझ्या आवडतात, अन्यथा आवडत नाही आहेत. आणि असं बी नाही आहे की कधी मी हमेशा घरीच करणार आहे. पार्लर जर चांगल्या करता भेटलं तर मी तिथंसुद्धा जाऊन करू शकते, पण आता सध्या मी घरीच करत आहे. आणि घरी केल्यानंतर माझे मला खूप छान असे आयब्रो माझ्या येतात किंवा वाटतात.
बाकी आहे आणखीन ही करून झाली तर ही पण पटापट मी करून घेते. बघू शकता माझे दोन्ही आयब्रो व्यवस्थित करून झालेले आहेत. आणि आत्ता मी कशाने अप्पर लिप करते हे तुम्हाला दाखवते, का तर मला आता करायचे आहे, त्यासाठी म्हटलं तुम्हाला पण दाखवायचे, जेणेकरून तुमचा सुद्धा फायदा होईल, तुम्ही सुद्धा करताल आणि त्रास तुम्हाला बिलकुल होणार नाही. ते म्हणजे कशाने करते तर बघू शकता, ही छोटीशी मशीन आहे माझ्याकडे, जी आपण जशी लिपस्टिक आहे ना तेवढीच आहे, खूप जास्त मोठी नाही, जी आरामात माझ्या एका हातात बसते, तुम्ही बघू शकता.
अशी खोलायची आणि ही बघू शकता किती मस्त आणि सुंदर अशी डिझाईन सुद्धा आहे त्याची. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते. हे वायर आहे ना, मी लाईट लावली पार्टी फोनच्या, त्याच्यासाठी ही वायर आहे मध्ये, त्याच्यासाठी मला इकडून इकडून असं करू लागले मी. तर त्याला असे एक हे आहे बटन आहे, त्याला लाईट सुद्धा आहे समोरून, ज्याने जर तुम्ही अंधारात करत असाल तर अंधारात सुद्धा आरामात होऊन जाईल. हे बघू शकता, पुढं केलं की चालू होतंय, पाठी केलं की बंद होतंय. आणि आरामात तुम्ही ह्याला एकदम असं चालू करायचं. एक ते दोन ते तीन वेळा जर तुम्ही इकडून इकडून फिरवलं, जेवढं की आपण लिपस्टिक लावायला जितका वेळ लागतो तेवढ्याच वेळात फक्त होऊन जाते. आणि इतकं स्मूथली आणि मस्त होतंय ना, तुम्ही एकदा ट्राय केल्याशिवाय तुम्हाला बिलकुल माहीत पडणार नाही. शिवाय याला व्यवस्थित झाकण वगैरे आहे आणि छोटा आहे, जेणेकरून तुम्ही पॉकेटमध्ये, पर्समध्ये, बॅगमध्ये, कशामध्ये सुद्धा आरामात घेऊन शक जाऊ शकताय. शिवाय ह्याला छोटीशी एक पिन सुद्धा आहे, चार्जरची पिन बघू शकताय. कोणत्याही मोबाईलच्या चार्जरला आपण चार्ज करू शकतोय. चार्जिंग झालं की काढून ठेवा साईडला आणि घेऊन जावा कुठं पण वापरायला. तर मी दोन ते तीन वेळा ह्याला यूज केलेला आहे आणि एक ते दीड महिन्यानंतरच मला अप्पर लिप आलेले, बिलकुल तोपर्यंत मध्ये केस आलेले नाही आहेत. त्यासाठी मी म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवायचे, जेणेकरून तुमचा सुद्धा फायदा होईल, तुम्ही यूज करचाल आणि तुम्हाला छान वाटेल आणि त्रास बिलकुल होणार नाही. का तर आपल्याला करायला खूप जास्त त्रास वाटतो, म्हणा कशाने पण तुम्ही जर करत असाल तर खूप जास्त त्रास होतो. आणि दोन ते तीन दिवस सुद्धा आग उठली, बऱ्याच जणांना आग उठती, मला सुद्धा खूप जास्त अशी मी धाग्याने करत होते तर मला खूप जास्त आग उठत होती. आणि किती जरी केलं ना व्यवस्थित कुठंतरी एक एक असे केस राहायचे, पण ह्याने बिलकुल राहत नाहीत. आरामात असं फिरवलं ना, जितके लिपस्टिक लावायला वेळ लागतो तेवढ्याच वेळात होतं. आणि शिवाय तुम्ही ह्याने आयब्रो सुद्धा करू शकता. मी का करत नाही ते सांगते, का तर ही एकदम अशी गोल मशीन आहे, तर जर व्यवस्थित जर केलं ना ठीक आहे, आणि जर थोडं जर चुकून जर इकडं खालीवरी जर राहिलं ना तुमची एक आयब्रो उडू शकते. त्यासाठी मला वाटते माझी सुद्धा एका दिवशी उडून जाईल, त्यासाठी मी व्यवस्थित करत नाही. का तर आपण स्वतः पकडायचं असं ना, असं व्यवस्थित जर नाही केलं ना तर उडून जाऊ शकते, त्यासाठी मी करत नाही, मी धाग्यानेच करते. आणि एकदा जर धाग्याने आयब्रो जर मी केलं ना तर दोन महिने किंवा अडीच महिने बिलकुल येत नाही आहेत, त्यासाठी मी धाग्यानेच करते. आणि आशा करते तुम्हाला सुद्धा छोटीशी मशीन आवडलीच असेल. मला तर खूप जास्त आवडली, मी दोन ते तीन वेळा यूज केली आणि मला खरंच खूप छान वाटलंय. आणि ही कोणतंही ही नाही प्रमोशन वगैरे नाही, तुम्ही स्वतः विकत घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि तेव्हा तुम्हाला माहीत पडणार आहे की कसे आहे कसे नाही ते. ठीक आहे, हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.